जय शिवराय सर्वांना मित्रांनो, स्वागत आहे आजच्या या नवीन भागामध्ये. मित्रांनो, आज आपल्यासाठी रिसेल कॅटेगरीचा 1.5 BHKचा हा फ्लॅट कामोठे नवी मुंबई या लोकेशनमध्ये घेऊन आलो आहोत. तर पुढे जाण्यापूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याचबरोबर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजचा हा फ्लॅट रिसेल कॅटेगरीमधला 1 BHKचा असणार आहे. त्यातल्या त्यात ओपन बॅल्कनीला कन्वर्ट करून घरमालकाने 1.5 BHKमध्ये याला बनवलेला आहे. तर मित्रांनो, प्रॉपर ईस्ट वेस्ट फेसिंगमध्ये कामोठे सेक्टर 34 या लोकेशनमध्ये हा फ्लॅट आपल्याला येणार आहे. इमारत 7 मजली असून तिसऱ्या मजल्यावर मित्रांनो हा ईस्ट वेस्ट फेसिंगमधला 1.5 BHKचा रिसेल कॅटेगरीचा फ्लॅट आपली वाट बघतोय. स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आम्हाला संपर्क साधा आणि आपली साईट व्हिजिट बुक करा. मित्रांनो, टायटलचा विचार केला तर सिडको मान्यता प्राप्त ट्रायपार्टी ॲग्रीमेंट आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कन्व्हिन्स डीड या प्रॉपर्टीचं झालेलं आहे. फर्स्ट ओनर आहेत, कन्व्हिन्स डीड झालेलं आहे. 100% टायटल क्लिअर प्रॉपर्टी असल्यामुळे कुठल्याही नॅशनलाइज किंवा प्रायव्हेट बँकिंग सेक्टरमधून सहजरित्या होम लोन आपल्याला उपलब्ध होणार आहे. सध्या IDBI बँकेमधून घरमालकांचे लोन सुरू आहे. तर मित्रांनो, लोकेशनचा विचार केला तर सेक्टर 34 कामोठे मानसरोवर रेल्वे स्थानकापासून 10 मिनिटाचे चालत अंतर. शिवाय इमारतीच्या खाली उतरल्यावर आपल्याला बाजारपेठ उपलब्ध आहे. त्याचबरोबर हॉस्पिटल्स, मेडिकल, बँक, ATM अगदी हाकेच्या अंतरावर आपल्याला मिळणार आहे. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, 24 तास पाण्याचा पुरवठा आपल्याला या इमारतीमध्ये पाहायला मिळतो आहे. सिडकोद्वारे 24 तास पाण्याचा पुरवठा या इमारतीमध्ये केला जातो आणि आपल्याला 24 तास पाण्याचा पुरवठा या ठिकाणी मिळणार आहे. टायटल क्लिअर प्रॉपर्टी आहे, रिसेल प्रॉपर्टी आहे. रिसेल करण्याची जी कारण आहे, घर मालकाने ऑलरेडी एक फ्लॅट जो मोठा आहे घेतलेला आहे, त्यामुळे हा फ्लॅट त्यांना सेल करायचा आहे. आपण आता जातोय आपल्या बेडरूमकडे. बेडरूमलाच लागून आपला जो छोटा एक कॉम्पॅक्ट बेडरूम घर मालकाने तयार केला आहे तो देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण आता पाहताय तो आहे आपला बेडरूम. 7 मजली इमारतीमध्ये तिसऱ्या मजल्यावर हा फ्लॅट रिसेल कॅटेगरीमध्ये कामोठे पनवेल नवी मुंबई या लोकेशनमध्ये. या बेडरूमला लागूनच मित्रांनो आपल्याला छोटा एक कॉम्पॅक्ट फ्लॅट घरमालकाने बनवलेला आहे, ज्याला स्टडी रूममध्ये देखील आपण कन्वर्ट करू शकता, पूजा रूममध्ये देखील आपण कन्वर्ट करू शकता. आणि मित्रांनो, हा आहे तो छोटासा भाग ज्याला घरमालकाने कन्वर्ट केलेला आहे आणि 1.5 BHKच्या कॅटेगरीमध्ये घरमालक हा फ्लॅट विकू इच्छितात. तर मित्रांनो, या फ्लॅटची किंमत घरमालकाने 60 लाख रुपये कोट केलेली आहे, जी थोडीफार नेगोशिएबल असणार आहे. 60 लाखाच्या किमतीमध्ये थोडंसं नेगोशिएशन नक्कीच मित्रांनो करण्यात येणार आहे. तर आपल्याला जर फ्लॅट आवडला असेल, आपण घेण्यासाठी इंटरेस्टेड असाल, आपल्या काही कमेंट्स असतील किंवा काही प्रश्न असतील तर आम्हाला नक्कीच कॉल करा आणि आपले साईट व्हिजिट बुक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. Thank you.